शहादा तालुक्यातील अवैध धंदे जोमात, प्रशासन कोमात. शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी आदिवासी समाजातील पीडित फिर्यादी व्यक्तीस जातीवादक अश्लील शिवीगाळ, मारहाण करणे, फिर्यादी आदिवासी व्यक्तीलाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवणे, इतर समाजाच्या आरोपींना मोकाट सोडून देणे व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते बिरसा फायटर्सचे सुशीलकुमार पावरा तू जर आदिवासींची बाजू घेतल्यास तुझ्या वरती विनयभंगचा गुन्हा दाखल करतो, अशी धमकी दिल्याने निलेश देसले यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा, तात्काळ हटवा व शहादा पोलीस ठाणे अंतर्गत आदिवासींवर होणा-या अन्याय अत्याचारांसंबंधित मागण्यांसाठी तसेच सट्टा, मटका, जुगार, तितली, पोपली, झन्ना मन्ना असे अवैध व्यवसाय बंद करणे आणि तो शटलमेंट गुरु कोण? या मागणीसाठी समस्त आदिवासी संघटना व आदिवासी, दलित समाजातर्फे बेमुदत धरणे आंदोलन.
की लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच 354चा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील, अशा पद्धतीची धमकी देणारे आणि या शहादा तालुक्यामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे.